नमस्कार शेतकरी मित्रांनो, Kay bee Bio-Organics कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत मिरची पिकावर येणाऱ्या भुरी रोगाची लक्षणे आणि त्यावर नियंत्रण कसे करावे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण महाराष्ट्रामध्ये पाहत असतो मिरची पिकाचे नियोजन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये घेतले जाते. त्याचप्रमाणे मिरची पिकाचे नियोजन करत असताना वेगवेगळ्या बुरशीजन्य रोगांचा देखील प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यातीलच एक सर्वात मोठ्या प्रमाणात येणारा रोग म्हणजे भुरी रोग, ज्यामुळे आपल्या संपूर्ण उत्पादनावरती देखील मोठ्या प्रमाणात घट झालेली दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग आपण प्रथम पाहूयात या मिरची पिकावर येणाऱ्या भुरी रोगाची लक्षणे कशी आहेत. पिकाच्या पानांवर पांढऱ्या पावडरचा थर मुख्यतः खालच्या पृष्ठभागावर आणि जास्त प्रादुर्भावामध्ये कधीकधी वरच्या पृष्ठभागावर देखील दिसून येतो. त्यानुसार हळूहळू वरच्या पृष्ठभागावर पिवळे ठिपके दिसायला सुरुवात होते. जास्त प्रादुर्भाव झालेल्या झाडांची जी पाने आहेत तर ती गळून पडलेली दिसून येतात. फांद्या आणि कोवळ्या फळांवरती देखील पावडरीची वाढ दिसून येते. रोगग्रस्त जी फळे आहेत तर त्यांची पुढे वाढ देखील होत नाही. संक्रमित फळांची देखील गळ झालेली दिसून येते. यासाठी शेतकरी मित्रांनो, या रोगाचे वेळीच नियोजन करणं गरजेचं आहे. चला तर मग शेतकरी मित्रांनो, आपण पाहूयात मिरची पिकावर येणाऱ्या या भुरी रोगाचे नियंत्रण कसे करावे. तर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकावर येणाऱ्या या पावडर मिल्डू म्हणजेच या भुरी रोगासाठी आपण खास करून Kay bee Bio-Organicsचे फंगोरेझ साधारण दोन ते अडीच मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणीचे नियोजन करू शकतो, जेणेकरून आपल्या मिरची पिकावर येणारा हा जो भुरी रोग आहे तर त्यावर पूर्णपणे नियंत्रण देखील मिळेल, सोबतच पीक हिरवेगार होऊन चांगल्या प्रकारे उत्पादन मिळण्यास मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील मिरची पिकावर अशाच प्रकारच्या भुरी रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल तर नक्कीच तुम्ही देखील Kay bee Bio-Organicsचे फंगोरेझ वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना देखील पाठवायला विसरू नका. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि घर बसल्या फ्लिपकार्ट आणि अमेझॉनवरून देखील ऑर्डर करू शकता. धन्यवाद.